Pachora इथे आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या स्थानिक विकास आमदार निधीतून दिव्यांग बांधवांना मोफत सायकल आणि साहित्य वाटप करण्यात आलंय. आज जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि Pachora भडगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या शुभ हस्ते वाटप करण्यात आलंय. याप्रसंगी Pachora उपविभागीय अधिकारी भूषण अहिरे, Pachora तहसीलदार संभाजी पाटील, समाज कल्याण अधिकारी विजय रायसिंग तसंच शिवसेना जिल्हा प्रमुख माजी जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य पदम पाटील, शिवसेना शहर प्रमुख किशोर बरावरकर, शिवसेना भडगाव तालुका प्रमुख संजय पाटील, शिवसेना भडगाव महिला आघाडी तालुका प्रमुख रत्ना, शिवसेना शहर प्रमुख बंडू चौधरी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राहुल पाटील, युवा सेना जीतू जैन, कृषी उत्पन्न बाजार सदस्य सुनील पाटील तसंच मोठ्या प्रमाणात दिव्यांग बांधव, पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
आणि आपले विशेषतः सर्व दिव्यांग बांधव जो आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. या कार्यक्रमामध्ये येऊन मला खरं आनंद वाटते की MLA LAD जो आपण म्हणतो आमदार स्थानिक विकास निधी, त्याच्यामध्ये सुमारे 30 लाख रुपयाचा निधी खर्च करून 607 दिव्यांगांना थेट फायदा होणार आहे. याचा एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आमदार निधीमध्ये झालेला आहे. या कार्यक्रम आणि या योजना करण्यासाठी सन्माननीय आमदार साहेबांना फार मेहनत घ्यावा लागला. त्याच्यासाठी शासनचा जो निर्णय होता त्याला बदलावा लागला आणि त्या शासन निर्णय बदलून आणि दिव्यांगांसाठी म्हणजे 5 कोटीमध्ये जो आधी 10 लाख रुपयेपर्यंतची जो मर्यादा होती त्याला 3 पट वाढून 30 लाखपर्यंत करून घेण्यामध्ये आमदार साहेबांना यश मिळालेलं आहे. या कार्यक्रम घेण्याबद्दल आणि या नियमात बदल करून राज्यभराचे 288 आमदारांना या फायदा करून देण्यासाठी मी सन्माननीय आमदार साहेबांना खूप खूप अभिनंदन करतो. याचा जो लाभ आहे म्हणजे पूर्ण राज्यामध्ये होणारच आहे आणि जो दिव्यांगांना जो साहित्याची गरज आहे आणि स्थानिक स्वरूपात जो विभिन्न ठिकाणी कोणी डोंगरी भाग असेल तर वेगळी प्रकारची साहित्याची गरज पडतो, काही तुमच्यासारखा भाग असेल तर वेगळ्या प्रकारच्या साहित्याची गरज पडतो. तर या स्थानिक परिस्थिती बघून सगळ्या दिव्यांग बांधवांना याचं साहित्य मिळणार आहे, याबद्दल एक प्रकारचा वेगळा आनंद आहे.
पूर्वी आपण असं ठरवलं होतं की आपण दोघही तालुक्यांमध्ये माझ्या विधानसभेच्या निधीमधून आपण या ठिकाणी सर्व दिव्यांग बांधवांना अशा पद्धतीचं साहित्य वाटप करू, परंतु दुर्दैवाने एक 10 लाख रुपयाची मर्यादा असल्यामुळे आपण त्यावेळेस फक्त भडगाव तालुका करू शकलो. आपण असं थेट सामान आणला आणि सगळ्यांना दिलं असं नाही, तर या विभागाच्या या सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांचं देखील मी अभिनंदन करेल की या सगळ्या दिव्यांगांना आपण बोलून त्या प्रत्येकाची चाचणी करून, प्रत्येकाची टेस्ट करून, मग कोणाला हात लागत असेल तर हात, कोणाचा पाय असेल तर पाय, कोणाला जे जे काय करणं साहित्य लागत असेल अशा या सगळ्या साहित्यांचा वाटप आपण या ठिकाणी आज एक करतोय. परंतु मला एक विनंती आपल्याला सगळ्यांना करायची आहे की आता जरी 607 किंवा 600 650 लोकांची नोंदणी झालेली असेल, परंतु अजूनही मला असं वाटतं की तुमच्या सगळ्यांची संख्या पाहिल्यानंतर किमान 100-200 लोकांनी नोंदणीच केलेली नाही अशी परिस्थिती मला तुमच्या सगळ्यांच्याकडे पाहून या ठिकाणी वाटतंय. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन की पहिल्यांदा ज्यांची नोंदणी झालेली आहे, ज्यांचा सगळ्या प्रकारचे मापं घेतले गेलेले आहेत, ह्या सगळ्यांना आज वाटप होईल. उर्वरित जे राहिलेले आहेत त्या सगळ्यांची नोंदणी होईल आणि आपल्यासाठी सुद्धा पुन्हा एकदा या सर्व साहित्यांची व्यवस्था केली जाईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु ज्यांनी नोंदणी केलेली नसेल त्यांनी आज आपल्या ह्या सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांकडे बसून ती नोंदणी करून घ्यावी आणि आपली सगळ्यांची चाचणी या ठिकाणी करावी. मी सहज जिल्हाधिकारी साहेबांजवळ बोललो की आपण ठीक आहे, आज आपल्याजवळ सत्ता आहे, एक विधानसभेचा सदस्य म्हणून माननीय जिल्हाधिकारी, आपल्या या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून जी काही व्यवस्था आमच्या परीने करता येते ती आपण करतोय, पण आपल्याला एखादी सायकल दिली म्हणजे आपला जीवनमान उंचावेल असं अजिबात नाही. एखादी दोन कोंबड्या आपल्याला दिल्या म्हणून तुमचं जीवन सुधारेल असं अजिबात नाही.
Bhikan Patil, Star Maharashtra News, Jalgaon. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.